जय भारत. मला वाटतं एक घोषणा देऊया आपण सर्वजण. भारत माता की. आजच्या INDIA आघाडीच्या सभेसाठी उपस्थित मंचावरील सर्व पक्षांचे मान्यवर आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना मनापासून नमस्कार. मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर उभा आहे, परंतु माझ्या मनामध्ये प्रचंड राग आहे. स्वराज्यावरती शत्रू जेव्हा धावून आलेला आणि छत्रपतींनी ज्या रागाने त्याचा कोथळा काढला ना, तशा पद्धतीचा राग माझ्या मनात आहे. परंतु मी गांधीवादी विचारांचा कार्यकर्ता आहे. मित्रांनो, आम आदमी पक्षाचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ज्यांनी दिल्लीतील सर्वसामान्य माणसांच्या लेकराला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण दिलं, ज्याचं जेव्हा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असताना भारतात आले, त्यांची बायको मोदींच्या कार्यक्रमाला गेली नाही, परंतु दिल्लीतील शाळा बघायला गेली. जगभरात ज्याचं कौतुक झालेलं आहे. आणि दिल्ली ही देशातलं कदाचित एकमेव राज्य असेल जिथे खाजगी शाळेतल्या मुलांना प्रवेश रद्द करून सरकारी शाळांमध्ये टाकलं जातं, जिथे रिक्षावाल्याचा मुलगा आणि दिल्लीतल्या आमदाराचा मुलगा एकाच वर्गात बाजूबाजूला बसतात. असं राज्य जिथे सर्वसामान्य माणसांना मोफत आरोग्य सुविधा दिली. मला अत्यंत आनंदाने सांगायचं तुम्हाला की दिल्लीमध्ये 50 लाखाची जरी सर्जरी झाली तरी सुद्धा ती मोफत केली जाते. दिल्लीमध्ये वीज तयार होत नाही तरी सुद्धा दिल्लीतल्या 75% लोकांना विजेचं बिल शून्य येतं, शून्य. महिलांसाठी दिल्लीमध्ये बस सेवा मोफत आहे. एवढं सगळ्या करणाऱ्या अरविंद केजरीवालांना यांनी तुरुंगात टाकलेलं आहे. अरविंदजींना लेवल 2 डायबिटीस आहे. डायबिटीस असलेल्या माणसाला इन्शुलन्सची गरज असते आणि जर इन्शुलिन नाही दिलं तर त्याची किडनी डॅमेज होऊ शकते, डोळा नजर त्रास होऊ शकतो, हृदयावरती परिणाम होऊ शकतो. परंतु केंद्रातील भारतीय जनता पक्षाच्या सरकारने कालपर्यंत अत्यंत खुनशी आणि हिंस्त्र पद्धतीने ईडीच्या माध्यमातून त्यांना इन्सुलिन नाकारायची व्यवस्था निर्माण केली. मगाशी केतकर सर तुम्ही म्हणालात, माझा गंभीर आरोप आहे की भारतीय जनता पक्षाला अरविंद केजरीवाल यांचा खून करायचा आहे.
आणि म्हणून त्यांनी अरविंदजींना जेलमध्ये टाकलं. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, ते देशातले सर्वोत्कृष्ट शिक्षण मंत्री म्हणून त्यांची जगभरामध्ये नाव झालं. लॅन्सेट नावाचं मेडिकल जर्नलमध्ये दिल्लीच्या आरोग्य मॉडेलची माहिती आली, त्या दिल्लीचे आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांना सुद्धा त्यांनी जेलमध्ये टाकलं. आमचे खासदार राज्यसभेतील संजय सिंग यांनी सांगितलं की मोदीजी अडाणींचे नोकर आहेत, कारण ह्या देशातली बंदरं, या देशातली पोर्ट्स, या देशातल्या कोळशाच्या सगळ्याच खाणी, या देशातली वीज, या देशातल्या मोठमोठ्या सिमेंट कंपन्या, आज भारतातले चाललेले 60% जास्त प्रोजेक्ट्स हे अडाणीकडे आहेत. आणि कशा पद्धतीने अडाणींना प्रोजेक्ट्स दिले जातात याची पर्दाफाश केली संसदेमध्ये, तर खोट्या केसमध्ये संजय सिंग यांना सुद्धा जेलमध्ये टाकलं. महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये देशभरामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये सर्वोत्कृष्ट काम केलेले उद्धवजींचं सरकार, त्या सरकारचे एक मंत्री, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना सुद्धा यांनी जेलमध्ये टाकलं. 14 महिन्यानंतर काही पुरावे नव्हते. शिवसेनेचे नेते माननीय संजय राऊत साहेबांना सुद्धा यांनी PMLA कायद्याच्या अंतर्गत जेलमध्ये टाकलं, ते सही सलामत आले. स्वतःची निष्ठा, राष्ट्रनिष्ठा न विकलेल्या या सर्व लोकांना मी मनापासून सॅल्यूट मारतो, कारण हे खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आत्ता देश अत्यंत कठोर परिस्थितीतनं चाललेला आहे. थ्री इडियट पिक्चर तुम्ही बघितला असेल, सोनम वांगचूक ज्याच्यावरती ही स्टोरी बनलेली आहे, लेह लडाखमध्ये तो आपल्या देशाची इंच इंच भूमी वाचवण्यासाठी उपोषण करतोय संविधानिक मार्गाने. भारताची 30 गावं ही चायनाने गिळंकृत केलेली आहेत. काय करतायत आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी? आज बातमी आलेली अशी की सोनमला सुद्धा PMLAच्या अंतर्गत, फॉरेन फंडिंगच्या अंतर्गत खोट्या केसमध्ये उचलून जेलमध्ये टाकायचे पंतप्रधानांचे प्रयत्न चाललेले आहेत. मला वाटतं कंसाने सुद्धा देवकी आणि वासुदेवाला जेव्हा त्याला कळलं की कंसाच्या पोटी जो श्रीकृष्ण जन्म घेणार आहे तो तुझ्या अंताला कारणीभूत ठरणार आहे, कंसाने सुद्धा दोघांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला, तुरुंगात टाकलेलं, परंतु शेवटी श्रीकृष्णाचा जन्म व्हायचा राहिला का? आणि म्हणून मगाशी केतकर सर म्हणाले की हे काय चाललेलं आहे, आमचा गंभीर आरोप आहे, ह्या देशाचा पंतप्रधान हा मनोरुग्ण आहे. आणि मराठी बोलणाऱ्या सगळ्यांना मी सांगतो, तुम्ही माकडाच्या हातात शॅम्पेन हे नाटक बघितलं असेल. आत्ता जे काय गेले 10 वर्ष चाललेलं आहे, हे माकडाच्या हातात शॅम्पेन व्हर्जन 2 चाललेलं आहे सर, कारण ह्या माणसाला काहीच कळत नाही हो.
नोटबंदीसारखा निर्णय काळा पैसा बाहेर काढण्यासाठी करणारा निर्णय घ्यायचा होतो, ना रिझर्व्ह बँकेशी चर्चा ना अर्थमंत्रालयाशी चर्चा, रात्री 8 वाजता यांच्या मनात आलं आणि यांनी ताबडतोब निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे देशातल्या अर्थव्यवस्थेवरती जो परिणाम झालेला आहे, मला असं वाटतं की अजूनही अर्थव्यवस्था सावरलेली नाही आहे. बाकी त्यांनी आत्ता जे काही नवीन कॅसेट सुरू केलेली आहे, अब की बार 400 पार, मी संदर्भ देतो मित्रांनो. पश्चिम बंगालच्या निवडणुकीत त्यांनी म्हटलेलं की अब की बार 200 पार, भारतीय जनता पक्षाचे फक्त 75 आमदार निवडून आले. दिल्लीमध्ये त्यांनी म्हटले की अब की बार 45 पार, आमचे 70 पैकी 45 जण निवडून येतील, प्रत्यक्षात त्यांचे फक्त 8च आमदार निवडून आले. तेवढा कशाला, आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला मला आठवतंय त्यांचा नारा होता की आमचे 200 पेक्षा जास्त लोक निवडून येतील, प्रत्यक्षात 105 निवडून आले. मिझोरामच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलेलं की आमचे 21 लोक निवडून येतील 40 पैकी, प्रत्यक्षात एकच निवडून आला. आत्ता जे काही 400 पास चाललेलं आहे ना, 400 पार, हे काही 400 पार नाही. आणि म्हणून वर्गात जर स्कॉलर विद्यार्थी असेल, मोदीजी म्हणतात की 400 पार होतील आमचे, स्कॉलर विद्यार्थी कधी कॉपी करतो का हो? नाही करत ना. मग कशाला तुम्ही शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला, धनुष्यबाण चोरला, घड्याळ चोरलं, आणि आत्ता ज्या काही छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना सुद्धा तुम्ही घेताय आपल्यासोबत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मला असा प्रश्न विचारायचा आहे की जर तुमचे 400 पार नाही आले तर तुम्ही राजीनामा द्याल का? असं वक्तव्य करा ना, तुमच्यात हिंमत असेल तर, बरोबर की नाही? त्यामुळे मित्रांनो, आम्ही वस्त्या वस्त्यांमध्ये फिरतो, वाड्या वाड्यांमध्ये फिरतो, अत्यंत अंडरकरंट हा आपल्या बाजूने आहे. त्यामुळे जीतेगा ही इंडिया. ठाणे हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची लढत आहे, नुसतं जिंकून चालणार नाही, कारण जी काही गद्दारी झालेली आहे ना, त्या गद्दारीला उत्तर त्यांचा जो उमेदवार असेल त्याचं डिपॉझिट जप्त करून आपल्याला द्यायचं आहे. आम्ही ठरवलंय की अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, जेल का जवाब हम वोट से देंगे, आणि म्हणून गद्दारी का जवाब हम डिपॉझिट जप्त करके देंगे, अशी आपण या निमित्ताने आज शपथ घेऊया. एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बघा, बाळासाहेबांना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना.